नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून देत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आत्ताच महाराष्ट्र सरकारद्वारा लॉन्च झालेली शेतकऱ्यांसाठीची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती व्हावी म्हणून शासनाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत शेतीसाठी आवश्यक साहित्यासाठी अर्थसहाय्य करण्यात येते. त्याच्या लाभासाठी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणं गरजेचं आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेती व्यवसाय अडचणीत आला आहे. बहुतांश वेळा लागवडीचा खर्च आणि उत्पादन याचा ताळमेळ लागत नसल्याने शेतकऱ्यांना आर्थिक फटका सहन करावा लागतो. शेतकऱ्यांना शेतीसाठी प्रोत्साहन मिळावे, शिवाय त्यांची आर्थिक प्रगती व्हावी म्हणून अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना या अनुदानावर शेती करण्यासाठी कृषी स्वावलंबन योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर नेमका कसा करायचा हा प्रश्न तुमच्या मनात आला असेल तर योजनेच्या लाभासाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावा लागणार आहे. त्यासाठी सात बारा, बँक खाते क्रमांक, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला ही सर्व कागदपत्र असणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला जर यासाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्या गावात शेजारील किंवा तुमच्या गावातील कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जाऊन अगदी सहजरित्या हा अर्ज करू शकता. आता शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी योजना ही राबवण्यात येत आहे आणि त्याच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणं आणि लॉटरी पद्धतीने त्याची निवड करणं हे अशा प्रकारचं नियोजन कृषी विकास अधिकारी यांच्यामार्फत ठेवण्यात आलेलं आहे. आता नेमकं या योजनेसाठी कशासाठी कोणतं अनुदान आणि किती अनुदान मिळणार याची सुद्धा माहिती तुम्हाला असणं अत्यंत आवश्यक आहे. तर बघा, एकूण अडीच लाख रुपये अनुदान शासनातर्फे निर्गमित केलं जाणार आहे. त्यासाठी पहिली गोष्ट आहे सिंचन विहिरीसाठी अडीच लाख रुपये. शेतकऱ्यांना आपल्या शेतात विहीर खोदण्यासाठी शासनाकडून अडीच लाखांचे अनुदान देण्यात येणार आहे. त्याबरोबर इलेक्ट्रिक कनेक्शनसाठी दहा हजार रुपये, शेतीला वीज कनेक्शन घेण्यासाठी शासनाकडून दहा हजार रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे विजेचा प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांचा सुटणार आहे. आता ठिबक सिंचनासाठी पन्नास हजार, शेती पिकांसाठी पाण्याचा कमी वापर करण्यात यावा म्हणून ठिबक सिंचनासाठी पन्नास हजार रुपयाचं अनुदान शासनातर्फे मंजूर होणार आहे. त्याचबरोबर विहीर दुरुस्तीसाठी पन्नास हजार, जर पावसाळ्यामध्ये विहिरीत गाळ साचतो आणि तिची पडझड होते अशा विहिरीची दुरुस्ती करण्यासाठी शासनाकडून पन्नास हजार रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे. त्याचबरोबर वीस हजार पंप संचासाठी शेतात विहीर असली काही असली तरीही काही शेतकऱ्यांकडे विद्युत पंप नसतो, त्यामुळे पंप संचासाठी वीस हजार रुपयाचं अनुदान शासनातर्फे दिलं जाणार आहे. त्याचबरोबर तुषार सिंचनासाठी पंचवीस हजार. तुषार सिंचनामुळे शेती पिकांसाठी अत्यंत कमी पाणी लागते आणि पाणी बचतीसाठी तुषार सिंचन आवश्यक आहे. या दृष्टीनं शासनातर्फे पंचवीस हजार रुपयाचं अनुदान दिलं जातं. अशा प्रकारे सर्व रक्कम एकत्रित केल्यानंतर अडीच लाख रुपयाचं अनुदान त्या शेतकऱ्याला मिळणार आहे. परंतु ही योजना फक्त शासनाच्या अनुसूचित जाती आणि जमाती ज्या व्यक्तींकडे या प्रकारची कास्ट उपलब्ध आहे त्यांनाच मिळणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या मागासवर्गीय, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या शेतकऱ्यांना या व्हिडिओचा फायदा नक्की होईल. आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व शेतकऱ्यांना या योजनेची माहिती द्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेचा फायदा नक्कीच त्यांना मिळू द्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.